नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे आहे ॲडव्हान्स जीवामृत युनिट. या बॅरलमध्ये आपण शेण, गोमूत्र, ताक, गूळ, तांदळाचं पीठ आणि बॅक्टेरिया पाण्याबरोबर मिक्स करून आतमध्ये सोडतो. तो कॉक ऑन करून आतमध्ये सोडतो. याच्यामध्ये पूर्ण डिकम्पोज होतो. या बॅक्टेरिया आपण वापरतो त्याच्यासाठी पूर्ण डिकम्पोज होतो आणि सुरुवातीला 21 दिवस लागतात. 21 दिवसात डिकम्पोज झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचं लिक्विड बाहेर येतं तर जे अजिबात गाळण्याची आवश्यकता नाही. सुईच्या टोका इतकी पण त्याच्यातून घाण येत नाही. आपण सहज आपल्या इथनं आपल्या सर्व पिकांना, पालेभाज्यांना आपण ते देऊ शकतो. त्याच्यानंतर 21 दिवसानंतर झाल्यानंतर आपण 100 लिटर, 200, 300, 400, 500 असं बॅगच्या वेगवेगळ्या क्षमता आहे त्याच्यानुसार आपण लिक्विड बनवू शकतो. ते काढल्यानंतर परत आपल्याला मटेरियल सोडायचं आणि त्याच्यानंतर दर 3 दिवसाला आपल्याला ते बनल. 72 तासांना ते लिक्विड बनतं, तर ते गाळण्याची आवश्यकता नाही. म्हणजे असा आपला हा शेतकऱ्यांसाठी कारखाना आहे. दर 3 दिवसाला 100 लिटर, 200, 300, 400, 500 लिटर आपण बनवू शकतो आणि आपल्या शेतीला देऊ शकतो. जर सतत आपण सातत्यानं 3 वर्षे वापरलं तर आपला रासायनिकचा खर्च 5-10% येणार. रासायनिक देण्याची आवश्यकता नाही, कारण याच्यामध्ये जे प्रायमरी घटक लागतात पिकांच्या पोषणासाठी, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश ते पण मिळतात आणि सेकंडरी जे मायक्रोन्युट्रिएंट आहे ते पण आपल्या पिकांना याच्यातून मिळतात. त्याच्यामुळे कोणताही देण्याची आवश्यकता नाही. महागडे रासायनिक खतं देण्याची आवश्यकता नाही. आणि हे जर आपण एक गाय आणि एक युनिट घेतलं तर आपण 10 एकरपर्यंत शेती करू शकतो. आणि याची विशेषता की याच्यात कोणतीही घाण कचरा येत नाही. कोणत्याही बॅगला तुम्हाला 10-12 वर्षे क्लिनिंग करायचं नाही. कंपनी बॅगची 5 वर्षे वॉरंटी देते. जॉईंट निघाला किंवा पेपर खराब झाला तर कंपनी तुम्हाला ते रिपेअर करून देते. आणि कोणताही उंदीर आणि घूस भरल्यानंतर लागत नाही विशेष करून. म्हणून हे शेतकऱ्यांसाठी अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. भविष्यात प्रत्येक शेतकऱ्याने सहज आपल्या शेतामध्ये इन्स्टॉल करावा आणि त्याचा फायदा घ्यावा.
शिरसगावला आहे.
शिरसगावला आहे.
सर, अधिक माहितीसाठी संपर्क नंबर द्या सर.
लगेच सांगतो सर, यांचं अर्धा मिनिटात आटपून देतो, लगेच सांगतो. आपल्याला जर हे पांडव ॲडव्हान्स जीवामृत कंपनीशी संपर्क साधायचा असेल तर त्याचा मोबाईल नंबर आहे 8089091291. या नंबरवर आपण कॉल करू शकतात. आणि आपल्याला महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि राजस्थानमध्ये कुठेही आपल्याला हे युनिट आम्ही काही ट्रान्सपोर्ट न टाकतो आणि साधारणतः 500 किलोमीटरच्या आता आम्ही होम डिलिव्हरी पण करतो.
तुमचा ॲड्रेस सांगा सर.
सर, आमचा ॲड्रेस मुक्काम पोस्ट शिरसगाव लौकी, तालुका येवला, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र राज्य. Thank you.